भारत सरकारच्या क्षयमुक्त भारत अभियानांतर्गत शहरात सोलापूर महानगरपालिकेच्या शहर क्षयरोग केंद्राच्या वतीने एप्रिल दोन हजार चोवीसपासून क्षयरोग निर्मूलन लसीकरणासाठी सर्वेक्षण करण्यात येणार आहे. त्यानंतर मे महिन्यापासून लसीकरण अभियान राबवण्यात येणार असल्याची माहिती महापालिका आरोग्य अधिकारी डॉक्टर मंजिरी कुलकर्णी आणि डॉक्टर प्रसाद कुमार यांनी पत्रकार परिषदेत दिली. केंद्र सरकारने क्षयमुक्त भारत अभियान राबवले आहे. या अंतर्गत राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमांतर्गत संपूर्ण भारतात राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रम कक्ष व I C M R यांच्या संयुक्त विद्यमाने Adult B C G vaccination campaign हा प्रकल्प राबवण्यात येत आहे. महाराष्ट्रात चाळीस जिल्ह्यात हा प्रकल्प राबवण्यात येत आहे. अंदाजे एक कोटी वीस लाख नागरिकांचे लसीकरण अपेक्षित आहे. क्षयरोग औषधोपचाराने बरा होतो. रुग्णांनी घाबरण्याची गरज नाही. महापालिकेच्या विविध दवाखान्यात मोफत औषधोपचार उपलब्ध आहेत, असे डॉक्टर कुलकर्णी यांनी सांगितले. सोलापूर महानगरपालिका क्षेत्रात सुद्धा हा प्रकल्प राबवण्यात येणार असून शहरात अंदाजे दोन लाख पंधरा हजार सहाशे अठरा लाभार्थ्यांचे लसीकरण करण्यात येणार आहे. त्याची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना करण्यात येत आहेत. महापालिकेकडील सर्व वैद्यकीय अधिकारी, G N M, A N M, ASHA workers व क्षयरोग विभागाकडील कर्मचारी यांचे प्रशिक्षण पूर्ण केले आहे. एक एप्रिलपासून आशा वर्कर यांच्यामार्फत सर्वेक्षण करण्यात येणार आहे. या मोहिमेअंतर्गत अठरा वर्षांवरील सहा गटातील लाभार्थ्यांचा समावेश करण्यात येणार आहे. मागील पाच वर्षात क्षयरोग झाला होता अशा व्यक्ती, साठ वर्षांवरील सर्व व्यक्ती, धूम्रपान करणाऱ्या व्यक्ती, क्षयरुग्णांच्या सानिध्यातील व्यक्ती, मधुमेह असलेल्या व्यक्ती व ज्यांचा बी एम I अठरापेक्षा कमी आहे अशा व्यक्ती या लसीकरणाचे लाभार्थी आहेत, असेही आरोग्य अधिकारी डॉक्टर कुलकर्णी यांनी सांगितले.